नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. इतर मागासवर्गीय समाजाच्या ओबीसी यादीत आधीच तीनशे पन्नास पेक्षा अधिक जातींचा समावेश आहे. मराठा समाजाला स्वतंत्रपणे दहा टक्के आरक्षण देण्यात आले आहे. अशावेळी मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण दिले जा जाणार नाही, असे स्पष्ट संकेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मनोज जरांगे यांच्या उद्यापासून सुरू होणाऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी दिले. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे यांनी ओबीसीतून आरक्षण व अन्य मागण्यांसाठी मुंबईतील आझाद मैदानावर बेमुदत आंदोलनही जाहीर केले आहे. या पार्श्वभूमीवर पत्रकारांशी बोलताना फडणवीस म्हणाले, लोकशाहीत कोणालाही आपले मत मांडण्याचा व मागण्यांसाठी आंदोलन करण्याचा अधिकार आहे. आंदोलनासाठी जे नियम व निकष देण्यात आले आहे त्या नियमानुसार आंदोलन झाले तर आम्हाला काही अडचण नाही. मुंबई उच्च न्यायालयानेही निकष ठरविले आहेत, त्यामुळे आता सरकारच्या ते हाती नाही. ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण हवे या मुद्द्यावरून फडणवीस म्हणाले, मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न माझ्या आणि एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रिपदाच्या कार्यकाळात सोडविला. इतर कोणीही तो सोडविला नाही. अण्णासाहेब पाटील महामंडळातर्फे भरीव आर्थिक मदत घेऊन उद्योजक तयार करण्यात आले. विद्यार्थी व इतरांना मदत देण्यात आली. आमच्या सरकारने दहा टक्के स्वतंत्र आरक्षण मराठा समाजाला दिले असून ते आजवर टिकले आहे आणि त्याचा लाभ विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी आणि तरुणांना नोकऱ्यांसाठी होत आहे. ओबीसीमध्ये आज तीनशे पन्नास पेक्षा अधिक जास्ती अधिक जाती आहे. वैद्यकीय प्रवेशाचे उदाहरण पाहिले तर ओबीसी अंतर्गत कटऑफ हा आर्थिक व सामाजिक मागासवर्गीयांपेक्षा वर किंवा अधिक आहे, तर एसईबीसीचा कट ऑफ हा आर्थिक दुर्बल घटकांसाठीच्या कटऑफच्या वर आहे. त्यामुळे ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षणाच्या मागणीमुळे समाजातील विद्यार्थ्यांचे नेमके किती भले होणार आहे याची मला कल्पना नाही. ही आकडेवारी जर नीट बघितली तर मराठा समाजाच्या हिताचे काय आहे हे लक्षात येईल. राजकीय आरक्षण आणि त्यामुळे मराठा समाजाच्या हिताचा विचार करून अभ्यासपूर्ण मागणी करावी ही स्वतंत्र समाजाचीही जबाबदारी आहे. एसईबीसी आरक्षणामध्ये राजकीय आरक्षण मिळणार नाही. त्यामुळे आंदोलनामागे राजकीय आरक्षण हा जर हेतू असेल तर मात्र गोष्ट वेगळी आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. मराठा आरक्षण आंदोलनात यापूर्वी काय झाले हे सर्वांनी बघितले आहे. आजही आंदोलनासाठी साधनसामग्री उभे करणारे कोण आहेत हे पाहायला मिळत आहे. पण सरकारसाठी हे आंदोलन राजकीय नाही, आम्ही त्याकडे सामाजिक चष्म्यातून पाहू. काही राजकीय पक्ष हे त्यांच्या खांद्या खांद्यावर बंदूक ठेवून आपला कायदा उठवण्याचा प्रयत्न करीत आहेत, पण त्यांचे नुकसान होईल, असा इशाराही फडणवीस यांनी विरोधकांना दिला. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे यांनी ओबीसी कोट्यातून आरक्षणाच्या मागणीसाठी शुक्रवारपासून मुंबईतील आझाद मैदानात बेमुदत आंदोलन सुरू करण्याचे जाहीर केले आहे. राज्य सरकारने जरांगे यांना शुक्रवारी एकच दिवस सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत आझाद मैदान आंदोलनाची परवानगी दिली आहे. जास्तीत जास्त पाच हजार कार्यकर्त्यांना प्रवेश दिला जाईल. यासह अनेक अटी पोलिसांनी घातल्या आहेत. मात्र जरांगे यांचा मागण्या मान्य होईपर्यंत बेमुदत आंदोलन करण्याचा निर्धार आहे. त्यातूनच जरांगे यांनी उद्या आझाद मैदानात ठिय्या मारल्यास सरकारसमोर पेच निर्माण होईल.